नमस्कार, काय नाव तुमचं,
संजय खोकराळे, हिवरेतर्फे नारायणगाव.
गाव कुठलं? टोमॅटो मार्केटमध्ये आज आले टोमॅटो घेऊन, काय बाजार आहेत?
नाही पा हो, आज आलो. साधारणतः सहाशे ते साडेसातशे पण आहेत.
मार्केट कमिटीचं कामकाज कसं काय?
मार्केट कमिटीचं कामकाज चांगलं आहे, पण काय होतं, दररोजचा शिळा माल मार्केटला येतो, तो व्यापाऱ्यांचा पोचत नाही पुढं, त्यामुळे मार्केट हे दिवसभर चाललं पाहिजे.
दिवसभर चाललं पाहिजे.
हो,
आता दिवसभर जर चाललं तर बाजूला तरकारी मार्केट आहे, त्याच्यावर परिणाम नाही व्हायचा का?
काहीतरी बाजार समितीने पर्यायी जागेची व्यवस्था केली पाहिजे ना, वेळ बदलली पाहिजे किंवा पर्यायी जागेची व्यवस्था केली पाहिजे.
म्हणजे वेळ बदलली पाहिजे. काय अपेक्षा काय वेळ बदलायची म्हटलं तर कुठली वेळ योग्य वाटते?
टोमॅटो मार्केटची नऊ संध्याकाळी पाचपर्यंत चाललं पाहिजे.
नऊ ते पाच.
हो, ज्या दिवशी माल तुटतो त्या दिवशी तो माल जर मार्केटला आला, व्यापाऱ्यांनी संध्याकाळी तो पा पुढे पाठवला तर त्यांचे पण दोन रुपये घटतील.
आता आपण लोकसभेच्या निवडणुका नुकत्याच झाल्या, पवार साहेबांना म्हणजे महाविकास आघाडीला, उद्धव साहेबांना चांगलं यश मिळालं, हे कशाचं द्योतक?
हो, शेतीला बाजार एकदम कमी होता, कांद्याला बाजार नाही, दुधाला बाजार नाही. एकंदरीत दुधाची परिस्थिती आज सव्वीस रुपये लिटर दूध आहे आणि खाद्याचे भाव साडे सोळाशे सतराशे रुपये भाव खाद्य आहे. तर गाई धंदा आज आज परवडतच नाही. सगळे शेतकरी खूप नाराज आहेत, त्यामुळं फटका बसला.
आता मला एक सांगा, आता विधानसभेची निवडणूक तीन महिन्यावर येऊन ठेपलेली आहे, विधानसभेला काय चित्र पाहायला मिळेल, महायुती का महाविकास आघाडी?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी.
हो,
शरदत्त सोनवणे, आशाताई बुचके, अतुल बेनके, सत्यशील शेरकर, माऊली खंडागळे, मोहित ढमाले असे चार पाच नाव पुढे येतात.
सत्यशील शेरकर हे ना हे ऊसाच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यात घरोघर पोहोचलेले आहेत. ते एक नंबर निवडून येणार.
सत्यशील शेरकर, त्यांचा पक्ष तर काँग्रेस आहे.
हो, येते ना शरद पवार गटात.
अच्छा, म्हणजे शरद पवारांच्या गटात आले तर आमदार होतील,
हो, शंभर टक्के.
एवढा कॉन्फिडन्स कसा?
कामकाज चांगले आहे आणि ऊसाच्या माध्यमातून कारखान्याच्या माध्यमातून ते जुन्नर तालुक्यात घराघरात पोहोचलेले आहेत.
सत्यशील शेरकरांची एवढी लोकप्रियता आहे?
हो, आहे ना
विद्यमान आमदार अतुल बेनके,
त्यांची आता लोकप्रियता. ते जर अजित पवार, शिंदे गट, शरद पवार गट यांचं काही ते असं एक जागा नाही.
पण त्यांनी त्यांनी निधी एवढा करोडो रुपयाचा आणला.
लोकांना ते निधीचं काही पडलेलं नाही, फक्त तुम्ही एका जागी स्थिर राहा ना कुठेतरी. निधी आणला ठीक आहे, पण शेतीला बाजारच नाही ना. तुम्ही पहा ना.
आशाताई बुचके यांच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसांना रोखठोक न्याय मिळतो.
हो, बरोबर आहे, पण त्यांचा पक्ष भाजप, भाजप आपल्याकडे जुन्नर तालुक्यात भाजप पक्ष हा जवळजवळ नाहीच आहे.
तुम्ही शेरकरांचे काही नातेवाईक आहे का?
नाही, नातेवाईक वगैरे कोण नाही, ऊस उत्पादक आहे.
शेरकरांचे एवढे फॅन का?
कामकाज चांगले आहे. त्यांनी आज पाच वर्ष कारखाना व्यवस्था चालवला आहे, दहा वर्ष.
शेरकर विजय होतील. आता मगाशी एक कार्यकर्ता भेटला, ते कार्यकर्ते म्हणाले महाविकास आघाडीकडनं शेरकर जर उभे राहिले तर एक लाख टक्के विजय होतील. त्यांनी एक लाख रुपयाची पैज लावली.
शंभर टक्के येणारच निवडून
शेरकर विजय होणारच.
होणार.